नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व्यापारी आघाडीचे मराठवाडा अध्यक्ष राजाभाऊ येटेवाड यांनी केली एका गरोदर महिलेची सुटका. परभणी शहरातील वसमत रोडवरील सारंगस्वामी विद्यालयाजवळ शिक्षक कॉलनीमधील शिक्षक हनुमान सूर्यकांत हसले यांचे घर आहे. त्यांच्या घर किरायाने बालाजी दळवी यांना किरायाने दिले. बालाजी दळवी यांचा परिवार, पत्नी उषा दळवी ह्या गरोदर आहेत, परंतु शिक्षक हसले यांनी घर खाली करण्यास सांगितले. उषा दळवी या गरोदर असल्याने त्यांना घर खाली करण्यास वेळ लागत आहे. दुसरीकडे रूम बघणे चालू असताना दिनांक एकोणीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता शिक्षक हसले यांनी गेटला कुलूप लावून ड्युटीला निघून गेले. चार वाजेपर्यंत ते आलेच नाही. नवा मोंढा पोलीस ठाण्यात पो फोन लावून पोलिसांना बोलावून घेऊन कुलूप तोडून दार उघडले. त्यामुळे गरोदर महिला उषा दळवी यांना मुलांना डब्बा देणे, दवाखान्यात करण्यास वेळ मिळाला. सकाळी आठ वाजल्यापासून चार वाजेपर्यंत शिक्षक हसले हे न आल्यामुळे गरोदर महिलेची तब्बा तब्येत खालावत चालली होती. त्यांनी दिवसभर रडून रडून त्यांचे दुखणे वाढत होते. मुलांना डब्बासुद्धा देता आला नाही. यासाठी त्यांनी नवा मोंढा पोलीस ठाण्यातील पोलीस अंमलदार, बीट अंमलदार भाग्यवंत नाग नागरगोजे, रामेश्वर मुंढे यांना बोलावून घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा व आमचे हेळसांड केल्याबद्दल त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली. भाग्यवंत नागरगोजे, रामेश्वर मुंढे यांनी येऊन कुलूप तोडून गेट खुले केले व गरोदर महिलेला न्याय मिळवून दिला. शिक्षक हसले यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. येटेवाड साहेबचा
उषा बालाजी दळवी.
काय झालं होतं नेमकं?
काय नाही, आम्हाला रूम म्हणले खाली करा म्हणले होते. मग आम्ही रूम शोधतोय पण आम्हाला रूम भेटत नाही आहेत, कारण की रूम भेटणं इथं ब्राह्मणाच्या रूम आहेत, डिलिव्हरीसाठी आम्हाला नाही म्हणतायत. सर आम्हाला म्हणले होते तुमचं तीन वर्षाचं अग्रीमेंट आहे, तीन वर्ष तुम्ही रूम खाली करू शकत नाहीत आणि तुम्हाला किराया पण वाढू वाढून घेत नाहीत आम्ही. आणि आम्हाला अचानक एका दिवशी म म्हणले की तुम्ही रूम खाली करा, तुम्ही आम्हाला नको आहेत.
मग म्हणलं सर तुम्हाला किरायाचा प्रॉब्लेम आहे का? आम्ही वाढवून पण देतो, आम्हाला डिलिव्हरी होईपर्यंत राहू द्या. दीपावली डिलिव्हरी झाली की आम्ही पंधरा दिवसाला रूम खाली करतो.
म्हणजे आज काय नेमका प्रकार घडला?
आज काहीच नाही, आम्हाला म्हणलेच नाही ते रूम खाली करा म्हणून, काहीच नाही. त्यांनी खालूनच लॉक लावून गेले. नंतर लेकरं ट्युशनहून आल्यावर मी खाली गेले आणि लेकरं म्हणले मम्मी लॉक लावले. तर मी त्यांना गेटमधून जेवायला दिलं आणि शाळेत पाठवलं बाहेरल्या बाहेर.
सांगा.
बालाजी दळवी.
हं.
मी गेलो भाडे घुसून याचा फोन आला मला, स- सरनं लॉक लावून गेले बसून.
दोन्ही काम सांगते ना. प्रदीप नंबर. तुम्हाला कुठं सांगितलं?
मी कॉल केला, मग तुम्हाला कॉल घेतला नाही सर.
मुंडेला.
हं.
असं दोनदा झालं सर असं.
तर आता काय म्हणणं आहे तुमचं?
आता म्हणणं काय, सर्ववर काही कारवाई करावं.
रि- मी माझे मित्र कारेगावचे अं, बालाजी आपलं गोविंद साहेबराव अवचार यांनी मला फोन केला की सर कुठं आहे? तर मी म्हणलं, आहे मी कारेगाव साईडलाच आहे. तर त्यांनी मला असं सांगितलं की बघ साहेब, माझ्या घरी माझी जी मेहुणी आहे, आम्ही जिथं सारंगस्वामी कॉलनीमध्ये किरायानं राहतो, ह्या अं, हनुमान सूर्यकांत हस हसुळे यांच्या घरी किरायानं राहत आहोत. तरी त्या घरमालकाने सकाळी आठ वाजताच त्यांच्या घराला कुलूप लावून ते निघून गेलेले आहेत ड्युटीला. ते शिक्षक व्यक्ती आहे, पण त्यांची जी पत्नी आहे घरामध्ये उषा बालाजी दळवी, तर बालाजी अ, दळवी हे अम, किरायानं गाडी भाडं घेऊन गेल्यामुळे ती महिला एकटीच होती आणि त्यांचे मुलं शाळेत गेलेले होते. पण जसं की मला गोविंद अ, अवचारने फोन केला की सर, आम्ही ताबडतोब त्या घटनास्थळी आलो आणि मी पाहणी केली तर प्रत्यक्षात त्यांच्या घराला कुलूप लावलेलं होतं आणि अक्षरशः ती महिला सकाळपासून रडत होती. तर त्या महिलेला धीर देऊन आम्ही ताबडतोब मी त्यांचे मालक आले अं, बालाजी दळवी व त्याच्यानंतर गोविंद अ, अवचार, आम्ही व त्यांची पत्नी आम्ही सर्वजण पोलीस स्टेशनला जाऊन अ, आपले तिथे पी आय आहेत त्यांच्याशी संपर्क साधला, त्यांना बोललो. बोलल्यानंतर त्यांनी दोन कॉन्स्टेबल ताबडतोब पाठवले. पाठवल्यानंतर आम्ही इथं आलोत. आल्यानंतर त्यांच्या घराचं त्या अ, ह्यांनी अ, बीट जमादारनी स्वतः त्यांनी हातोडी मागून ते कुलूप तोडून त्या महिलेची सुखरूप त्याच्यातनं आज सुटका केलेली आहे. आणि त्या महिलेला आता दवाखान्यात नेण्यासाठी त्यांचे मालक आलेले आहेत. तर ते महिला खूप भयभीत झालेली आहे, घाबरून गेलेली आहे. तरी आमचं एकच मागणं आहे परभणीमध्ये की जे कोणी इथे असे घरमालक आहेत की पैशाअभावी ते आज गोरगरीब लोकांवरती अन्याय अत्याचार करतात, की त्यांना वाटतं की आम्ही घर बांधलं म्हणजे खूप मोठं काम केलेलं आहे. पण ज्या लोकांवरती यांची पहिली गोष्ट तर हे लिगली रजिस्ट्रेशन करून आपलं हे एक ॲग्रीमेंट करून देत नसतात, त्याच्यानंतर घराच्या किरायाची पावती देत नसतात.
खोटं आणून किरा रूममध्ये ठेवणं आणि त्यांच्यावरती अशी अन्याय अत्याचार करणं ही परभणीमध्ये खूप दुर्दैवी घटना आहेत अशा की जेणेकरून आज किरायदाराला खूप त्रास होत आहे. ती महिला घाबरून गेलेली आहे, तर त्या महिलेला आम्ही सांगितलं की बाबा घाबरून जाऊ नको, आम्ही ताबडतोब तुमची सुटका करू आणि तुम्हाला आम्ही दवाखान्यात पाठवून देऊ. मी स्वतः रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मराठवाडा अध्यक्ष राजाभाऊ येटेवाड या नात्यानं सांगू इच्छितो की हीच तक्रार आम्ही आज त्या महिलेला न्याय आम्ही देण्याचं काम केलेलं आहे आणि इथून पुढे असंच जर घटना होत असतील तर मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब यांचे यांना पण मी एक पत्र लिहून की परभणीमध्ये जे आज असं किरायदार आणि घरमालक घरमालक जे किरायदाराला त्रास देतात त्या अनुषंगाने मी त्यांना कळवणार आहे. तसेच आमचे सचिन वाघमारे साहेब तसेच पोपट गणवट सेठ साहेब या सर्वांना सांगून मी स्वतः की एक इथं कलेक्टर साहेबाला एक आम्ही निवेदन देऊन ह्या इथल्या जे घर घर मालकामुळे जे किरायदाराला जे अन्याय अत्याचार होतात हे परभणीत होता कामा नाही, ह्याच्यापासून शासनाने या किरायदाराकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळं आज आम्ही हे गोविंद वावरे अवचार व तसेच बालाजी दळवे यांनी येऊन आज त्यांच्या महिलेला आम्ही सुखरूप ते कुलूप तोडून पोलीस स्टेशनच्या माध्यमातून आम्ही सहकार्य केलेलं आहे आणि आज आम्ही समाजाचे कामं जे करत आहोत त्याचा आम्हाला खूप मोठा अभिमान आहे की इथं ताबडतोब येऊन त्या महिलेला सुटका केलेली आहे. एवढं बोलून.
पण हसोळे नावाचे एक शिक्षक आहेत.
खाली
ह्या शिक्षकांनी एका गरोदर मातेवर अन्याय केल्यासारखा केलेला आहे. ते त्यांनी या ठिकाणी आठ वाजता ते शाळेला कुलूप लावून गेलेले आहेत आणि ते महिला महिलेला जी गरोदर महिला आहे त्या गरोदर महिलेला दवाखान्यामध्ये जायचं होतं आणि आज परभणीमध्ये परभणी शहरामध्ये सारखा तीन दिवस सारखा पाऊस पडतो आहे आणि या पावसामध्ये त्या महिलेला त्रास सुरू झाल्यामुळं त्या महिलेला दवाखान्यामध्ये जायचं होतं, पण या पावसामध्ये ती जाऊ शकली नाही आणि त्या शिक्षकांना कुलूप लावून गेलेला आहे. आणि जर त्या त्या महिलेचं म्हणजे त्या गरोदर मातेचं जर बरं वाईट काही झालं असतं तर हा शिक्षक एम एस डब्ल्यू आहे. एम एस डब्ल्यू म्हणजे मास्टर सोशल वेलफेअरची पदवी आहे त्याला, पण तो या गरोदर मातेवर त्यानं अन्याय केलेला आहे. एवढंच नव्हे तर शाळेत त्या मातेचे मुलं परत दुसरे काही घरभाडे करून राहतात आणि ते छोटे छोटे मुलं शाळेत गेलेले आहेत आणि त्या मुलांना पण उपाशीपोटी रा राहावं लागलेलं आहे. पूर्ण दिवसभर ते छोटे छोटे मुलं उपाशी या ठिकाणी राहिलेले आहेत. तर अशा या मगरूर शिक्षकाला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी आणि त्या महिलेला न्याय मिळावा अशी आमची अपेक्षा. मी.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.